बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
फायनान्स कंपनीच्या कर्मचाऱ्यास मारहाण करून जबरी चोरी करणाऱ्या पाच आरोपी, दोन अल्पवयीन मुलासह सात जण ताब्यात. स्थानिक गुन्हे अन्वेषण कोल्हापूर शाखेची कारवाई. फायनान्स कंपनीच्या कर्मचाऱ्यास मारहाण करून जबरी चोरी प्रकरणी तेरा ऑगस्ट रोजी टेंबलाईवाडी परिसरातून विजय पुजारी, स्वरूप सावंत, सुशांत कांबळेसह दोन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आले. त्यानंतर इस्पुर्ली येथून अविनाश मोहिते व अनिकेत ताटे यांनाही ताब्यात घेण्यात आले. अविनाश मोहिते याने ए you small finance कंपनीचे कर्ज घेतले होते. फायनान्स कंपनीचे लोक कर्ज वसुली करण्याकरता त्याच्या घरी येत होते. अविनाश हा कर्ज परत फेडू शकत नव्हता, म्हणून त्याने त्याचा मित्र विजय पुजारी याच्याशी संपर्क करून कर्ज वसुली करणाऱ्या कर्मचाऱ्यास लुटण्याचा कट रचला. त्यानुसार चार ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेसात वाजता ए you small finance कंपनीचा कर्मचारी कर्ज वसुली करण्याकरता अविनाश मोहिते याच्याकडे आल्यानंतर अविनाश मोहिते याने विजय पुजारी यास फोन करून कर्ज वसुली कर्मचाऱ्यास लुटण्यास सांगितले. विजय पुजारी साथीदारासह गारगोटी मार्गावर कर्ज वसुली कर्मचाऱ्यास पाठलाग करून त्यास भिवटेमळा येथे अडवून त्यास मारहाण करून त्याच्याकडून पैशाची बॅग लुटून नेली होती. त्यानंतर ती रक्कम पुजारी, मोहिते व त्याच्या साथीदारांनी वाटून घेतली होती, अशी माहिती त्यांनी दिली. गुन्ह्यामध्ये रोख रक्कम व इतर मुद्देमालसह एकूण तीन लाख अठरा हजार चारशे इतक्या रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण कोल्हापूर शाखेने केली.